शहरामध्ये जे अति पाऊस झाला होता त्या निमित्ताने तहसीलदाराचं मंडळ व तलाठी साहेब यांना झोपडपट्टी भागातील व अ, ज्या ज्या ठिकाणी पावसामुळे गोरगरीब लोकांचं नुकसान झालेलं आहे तिथं पाहणी केली होती. आज आम्ही तहसील कार्यालयावर आलो होतो साहेबांना भेट द्यायची की या गोरगरीब जनतेला मदत का मिळत नाही. याच्यामध्ये त्यांना पाच ते साडेपाच हजार लोकांचे नाव नोंदणी केलेली आहेत, पण जी खरी नोंदणी होती ती पाच हजार साडेपाच हजार यादीमध्ये यायची नोंदणी त्या गोरगरीब जनतेचे नावच नाहीत. ज्याचं खरंच अतिशय नुकसान झालेलं आहे, ज्याच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, ज्याची पडझड झालेली आहे, अशा लोकांना तहसीलदार साहेबाकडून कुठलीही मदत मिळाली नाही. त्यासाठी आज आम्ही तहसील कार्यालयावर आमचे वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष आमचे तारूभाऊ, मी स्वतः आम्ही आज तहसील साहेबा तहसीलदार साहेबांना भेटलो आहोत. त्या साडेपाच हजारच्या यादीमध्ये आम्ही जेव्हा टॅली केलं आहे की त्यामध्ये ह्या आज ज्या काही महिला आमच्या संघाला, जसा बाग आहे, कृषीनगर असेल, भारतनगर असेल, नेहरूनगर असेल, शाहूनगर असेल, विकासनगर असेल किंवा हडकोकडला भाग असेल किंवा खानापूर फाट्याकडला जे झोपडपट्टीचा भाग आहे, यामधल्या कुठल्याही लोकांचे त्या साडेपाच हजार यादीमध्ये नाव नाही आहेत. तर इत आता साहेबाला आम्ही बोललो आहोत की साहेब म्हणतात दोन दिवसामध्ये राहिलेल्या याद्या आम्ही कलेक्ट करणार आहोत आणि सर्व ज्या ज्या लोकांचे नुकसान झाले त्याला मदत करणार आहोत, असं सध्या तर आम्हाला तहसीलदार साहेबाच्या मंडळाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. जर हे दोन दिवसामध्ये आश्वासन पूर्ण नाही झालं तर वंचित बहुजन आघाडी तहसील कार्यालयावर असा भव्य दिव्य मोर्चा काढून तात्काळ मदत मिळण्याची इथं प्रयत्न करून देईल या गोरगरीब जनतेला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून एवढी गवाही देतो.
मागील पंधरा ते वीस दिवसापासून जे पाऊस आहे त्या पावसामध्ये जे गोरगरिबांच्या घरामध्ये पाणी शिरलं व त्यांच्या घराचं नुकसान झालं, त्याबद्दल जे आपण सर्वे झाला होता तलाठी ऑफिसमार्फत, तर ते ऑफिसमार्फत जे सर्वे झाला, जे अर्थात लाभार्थी आहेत त्यांना लाभ भेटलाच नाही, पण ज्यांनी पुढं पैसे घेऊन काही जणांनी पैसे वगैरे घेऊन त्यांचे नाव ज्यांना कसलीही हानी नाही झाली त्यांच्या घराला अशालाच पैसे भेटले, असा स्पष्ट आमचा वंचित बहुजन आघाडीचा आरोप आहे. आणि जर लवकरात लवकर ह्या गोरगरीब गरिबांना पैसे नाही भेटले तर आम्ही भव्य दिव्य मोर्चा तहसील कार्यालयावर काढू असं आश्वासन देतो.